काळ्या हळदीचे उपाय व तोडगे. कधीही न केलेले अद्भुत उपाय. कधीही काळी हळद खरेदी करताना ती काळी हळद आहे का याची खातरजमा नक्की करा. काही वेळा आपल्याकडून चुकीच्या वस्तू खरेदी केल्या जातात, त्यामुळे आपण योग्य तीच हळद खरेदी करावी, जेणेकरून आपल्याला त्याचे जे परिणाम मिळणार आहेत ते अगदी खात्रीशीर मिळतीलच. काळी हळदीचा वापर आपण धनप्राप्तीसाठी कसा करावा याबद्दल आपण जाणून घेऊया. उपाय नंबर 1, एखादे लहान मूल असो या मोठी मुले असो, त्याला जर नजर झालेली असेल की ती काही केल्या निघत नसेल तर एक काळे हळकुंड घ्या. नजर झालेल्या व्यक्तीला जमिनीवर आसनावर बसवा आणि 7 वेळा तो तुकडा उतरवा डोक्यापासून पायापर्यंत आणि तो हळदीचा तुकडा वाहत्या पाण्यात सोडा. मुलाला बसवताना तोंड फक्त दक्षिणेकडे नसावे. उपाय नंबर 2, एखाद्या व्यवसायामध्ये मशीन वारंवार बिघडत असेल तर काळ्या हळदीने मशनीवर स्वस्तिक काढा, धूप दीप दाखवा. हा उपाय जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल शुभ तिथी आहेत त्यावेळेस अवश्य करा. उपाय नंबर 3, घरात सतत कटकट, भांडण, वादविवाद होत असतील तर एक काळ्या हळकुंडाचा तुकडा कपड्यात बांधून दरवाजावर बाहेरच्या बाजूला अवश्य बांधा. घरात बाहेरील नकारात्मक ऊर्जा घरात नावाला सुद्धा प्रवेश करणार नाही. नंबर 4, कुटुंबातील एखादा सदस्य सतत अस्वस्थ राहत असेल तर कोणत्याही दिवशी सकाळी कणकेच्या 2 लाट्या तयार करून त्यात गूळ, चण्याची डाळ आणि वाटलेली काळी हळद दाबून आजारी व्यक्तीवरून 7 वेळा ओवाळून नंतर ती गाईला खाऊ घालून द्या. नंतर 3 गुरुवार हा उपाय केल्याने आरोग्यात बदल जाणवेल.
उपाय नंबर 5. हिंदू धर्मशास्त्रात दोन पक्ष असतात. एक म्हणजे कृष्ण पक्ष आणि दुसरा म्हणजे शुक्ल पक्ष. जे काही मराठी महिने आहेत त्यात 15 दिवसांचे पक्ष असतात आणि या पक्षात अष्टमी तिथी येते, म्हणजेच 8वा दिवस. या तिथीला आपल्याला या काळ्या हळदीची पूजा करावी लागते. पूजा कशी करावी? धूप दीप प्रज्वलित करावे. त्यानंतर आपण फुले अर्पण करू शकता. त्यानंतर त्याला नैवेद्य म्हणून आपण काहीतरी गोडाचे ठेवू शकता. जशी आपण एखाद्या देवी देवतांची पूजा करतो तशा पद्धतीने आपण त्या हळदीची पूजा प्रत्येक अष्टमीला म्हणजेच महिन्यातून 2 वेळा करायची आहे. पूजा केल्यानंतर आपण हळद आहे त्यातील थोडी हळद घेऊन ती एका पुडीत कागदावर बांधायची आहे. कागद हा कोरा असावा, त्यावर काही लिहिलेले नसावे. अशा कागदात ती बांधून आपण ती पुडी आपल्यासोबत झोपताना बाळगायची आहे. फक्त झोपताना मात्र ती स्वच्छ पवित्र ठिकाणी, म्हणजेच काय तर धूळ जिथे आहे किंवा केरकचरा जवळपास नसावा. सतत आपण ही पुडी आपल्यासोबत बाळगायची आहे. आणि जी व्यक्ती ही आपल्यासोबत ही काळी हळदीची पुडी बाळगत आहे अशा व्यक्तीने गाजर, मुळा, सुरण असे पदार्थ खाणे टाळावे. यांचा त्याग करावा लागतो, अन्यथा याचा प्रभाव कमी होतो. आणखी एक गोष्ट म्हणजे तुम्ही दररोज उगवत्या सूर्याचे दर्शन घ्यावे लागते. उगवत्या सूर्याकडे पाहत आपण ओम सूर्याय नमः या मंत्राचा कमीत कमी 108 वेळा जप अवश्य करावा. मित्रमैत्रिणींनो, धनप्राप्तीसाठी हा उपाय करत आहोत, त्याचे तुम्हाला नक्कीच या उपायाने फळ मिळेल. फक्त वर सांगितल्याप्रमाणे सर्व नियमांचे पालन अवश्य करा. आपण करत असलेला उपाय याबद्दल कोणालाही सांगू नये, नाहीतर त्याचा प्रभाव तात्काळ कमी होतो.
नंबर 6. अनेकदा आपण वारंवार आजारी का पडत आहात हे कळतच नाही. अनेकदा यश हाती लागणार असं वाटतं असताना अपयश दिसू लागतं. सर्व गुण संपन्न असून देखील विवाहाचे योग जुळून येत नाहीत किंवा धनासंबंधी काही अडचणी समोर येत असल्यास हा उपाय करून बघावा. काळी हळद काळ्या कपड्यात गुंडाळून 7 वेळा स्वतःवरून ओवाळून नदीत विसर्जित करावे. नंबर 7. पैसा येतो परंतु टिकत नाही, तर हा उपाय अंमलात आणावा. कोणत्याही अष्टमीच्या दिवशी चांदीच्या डबीत काळी हळद, नागकेशर व सेंदूर ठेवून पूजा केल्यानंतर डबी तेथे स्पर्श करून धन ठेवत असलेल्या जागी ठेवून द्यावे. धनासंबंधी समस्या दूर होईल. नंबर 8. एखाद्या व्यक्तीचे मानसिक स्वास्थ्य ठीक नसेल तर अशा व्यक्तीच्या गळ्यात 7 काळी हळकुंडांचे माळ करून आपल्या पूजाघरात ठेवून धूपदीप दाखवून ती माळ त्याच्या गळ्यात घालावी. याने त्याच्या मानसिकतेवर फरक पडेल. नंबर 9. कोणत्याही पक्षातील शुक्ल किंवा कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून पवित्र व्हावे. यानंतर स्वच्छ कपडे घालून पूर्व दिशेला मुख करून बसा. ज्या ठिकाणाहून सूर्यदर्शन होईल अशा ठिकाणी बसावे. यानंतर काळ्या हळदीचे धूप दीपने पूजा करा. यानंतर काळ्या हळदीचा नमस्कार करून सूर्यदेवाला मंत्र ओम ह्रीम सूर्याय नमः चा 108 वेळा चंदनाच्या माळेने जप करा. हा प्रयोग पुढच्या अष्टमी तिथीपर्यंत रोज करावा. या अष्टमीला उपवास ठेवा आणि ब्राह्मणाला जेवू घाला. अशा प्रकारे काळे हळकुंड सिद्ध होते. याचा उपयोग विविध ज्योतिषीय उपायामध्ये केला जातो. नंबर 10. तसेच हळद केवळ पिवळ्या रंगाची नव्हे तर काळ्या आणि नारंगी रंगाची देखील असते. पिवळ्या हळदीचा संबंध बृहस्पती, काळ्या हळदीचा संबंध शनिदेव, तर नारंगी रंगाच्या हळदीचा वापर मंगळ ग्रहासाठी करतात.
नंबर 11. व्यवसाय किंवा नोकरीत समस्या येत असल्यास गुरुवार पिवळ्या रंगाच्या कपड्यात काळी हळद 11 वेळा अभिमंत्रित करून गोमती चक्र तसेच 11 वेळा अभिमंत्रित धनदायक कवड्या बांधून 108 वेळा विष्णू मंत्र जपत धन ठेवत असलेल्या ठिकाणी ठेवावे. याने नोकरी किंवा व्यवसायात निश्चित प्रगती होईल. नंबर 12. एखाद्या शुभ मुहूर्तावर काळी हळद कुंकू एका जागी ठेवून त्याची पूजा करावी. नंतर ही सामग्री 1-2 शिक्क्यासह लाल रंगाच्या कपड्यात बांधून लॉकरमध्ये ठेवावी. याने धन संबंधी जी समस्या असेल ती दूर होते. नंबर 13. एखाद्या शुभ मुहूर्तावर एका पिवळ्या रंगाच्या कपड्यात काळी हळद, चांदीचा शिक्का ठेवून त्याला पिवळ्या दोऱ्याने बांधावे. तिजोरी किंवा लॉकरमध्ये ते ठेवावे. नंबर 14. धनसंचय होत नसल्यास किंवा पैसा पाण्यासारखा वाहून जात असल्यास एका चांदीच्या डबीत काळी हळद, नागकेशर आणि कुंकू ठेवून त्याला देवी लक्ष्मीच्या पायांच्या स्पर्श करावा. नंतर धन ठेवत असलेल्या जागेवर ठेवून द्यावं. आपण चांदीची डबीऐवजी इतर चांगल्या धातूची डबी देखील वापरू शकता. नंबर 15. काळ्या हळदीचे पूजन करताना विशिष्ट मंत्र जपाचा उपयोग करून शांत चित्ताने एकाग्रतेने मंत्रजप करताना चिमटभर कुंकू मंत्र म्हणून हळदीवर व्हावे. जमा झालेला कुंकू कपाळावर लावावा. हळदीचा दुरुपयोग करू नये अथवा हे कुंकू इतर कोणाला देऊ नये. काळी हळद देवघरात अथवा तिजोरीत ठेवताना स्टीलच्या अथवा चांदीच्या वाटीत, डबीत लाल कपड्यावर ठेवावी. सुचिरभूतपणा पाळावा, अन्यथा हळद नष्ट व्हायला वेळ लागणार नाही. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.